खरी भक्ती म्हणजे देवावर असलेलं प्रेम आणि मनातील शुद्धता. देवाला बाहेर शोधण्यापेक्षा आपण आपल्या मनातच त्याचं अस्तित्व अनुभवलं पाहिजे, कारण सुंदर, निर्मळ मन हेच देवाचं खरं मंदिर असतं. सुंदर मन म्हणजे कसं? सुंदर मन म्हणजे प्रेम, दया, क्षमा, सत्य, नम्रता आणि सहानुभूती यांनी भरलेलं मन. ज्या मनात लोभ, मत्सर, राग, द्वेष आणि अहंकार नसतो, तेच मन सुंदर असतं. अशा मनातूनच खरी भक्ती निर्माण होते. संतांनी आपल्या आयुष्यातून दाखवून दिलं आहे की देव बाहेर नसतो, तो आपल्या अंतःकरणातच असतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, "जेथे जाईन तेथे तू माझा सोबती, सुंदर मन हेच माझे देवस्थान." यातून स्पष्ट होतं की देव फुलांच्या माळांत, सोन्याच्या मंदिरांत नाही, तर तो त्या भक्ताच्या मनात वसतो, ज्याचं हृदय स्वच्छ आणि पवित्र असतं. खरी भक्ती म्हणजे इतरांच्या दुःखात सहभागी होणं, गरजूंना मदत करणं, कोणाचंही वाईट न करणं आणि प्रत्येकाशी प्रेमानं वागणं. संत ज्ञानेश्वर, सावतामाळी, चोखामेळा, मीराबाई यांसारख्या संतांनी आपल्या निर्मळ मनानं देवाला प्राप्त केलं. त्यांनी दाखवून दिलं की भक्तीचं खरं सौंदर्य मनात असतं, बाह्यरूपात नाही. देवाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे आपलं मन सुंदर ठेवणं. आपल्याकडून कोणाचंही वाईट होऊ नये, सर्वांशी सद्भावनेने वागावं आणि मनात चांगले विचार ठेवावेत, हीच खरी साधना आहे. भक्ती ही बाहेर नाही, ती अंतःकरणात असते. मन शुद्ध ठेवा, विचार चांगले ठेवा आणि कर्म निर्मळ ठेवा, हाच देवप्राप्तीचा मार्ग आहे.